प्रेक्षक हो नमस्कार. THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माजी मुख्यमंत्री eknath shinde यांची नाराजगी या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री eknath shinde नाराज आहेत अशा बातम्या सातत्याने मीडियामध्ये आणि सोशल मीडियामध्ये तशा पद्धतीनं चर्चा होताना दिसते. खरंच eknath shinde नाराज आहेत का? eknath shinde यांच्या नाराजगीची कारणे कोणती आहेत त्याचा सविस्तर असा आढावा आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि वर्तमान उपमुख्यमंत्री eknath shinde हे सध्या महायुती सरकारमध्ये नाराज दिसत आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी बोलावलेल्या बैठकीला उपमुख्यमंत्री eknath shinde हजर राहिले नाहीत आणि एका बैठकीला ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित राहिले. म्हणजे एक प्रकारे एका मीटिंगला त्यांनी हजेरी लावली, परंतु ती व्हिडिओ कॉन्फरन्स मार्फत आणि दुसऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीला ते हजर राहिले नाहीत. अर्थातच eknath shinde हे बैठकीला हजर राहिले नसल्यामुळं eknath shinde नाराज आहेत अशा चर्चा सध्या होताना दिसत आहेत. eknath shinde यांची नाराजगी ही सरकार बनल्यापासूनच दिसून येते. eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली विधानसभेच्या निवडणुका लढल्या गेल्या आणि महायुतीला घवघवीत असं यश मिळालं आणि त्या यशानंतर मुख्यमंत्रीपद आपल्याकडे येईल अशी अपेक्षा eknath shinde यांची होती. त्यासाठी त्यांनी प्रयत्न देखील केले, परंतु भारतीय जनता पक्षाला विधानसभा निवडणुकीत चांगलं यश मिळालं. जवळजवळ 132 जागा भारतीय जनता पक्षाच्या निवडून आल्या आणि त्यामुळे अर्थातच महायुतीमध्ये सर्वाधिक जागा भारतीय जनता पक्षाच्या निवडून आल्यामुळं मुख्यमंत्रीपद किंवा मुख्यमंत्री पदावरती भारतीय जनता पक्षाचा दावा मजबूत होता. त्याचबरोबर मुख्यमंत्री पदासाठी भारतीय जनता पक्षाकडून devendra fadnavis यांच्यासारखा मजबूत नेता हा स्पर्धेमध्ये होता आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने, यामध्ये प्रामुख्याने नरेंद्र मोदी असतील, गृहमंत्री अमित शहा असतील आणि एकंदरीत पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा, पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आग्रह किंवा आमदारांची मते विचारात घेऊन devendra fadnavis यांच्या नावावरती शिक्कामोर्तब केला. devendra fadnavis यांची मुख्यमंत्रीपदी निवड झाल्यानंतर खरं तर eknath shinde हे काहीसे नाराज दिसत होते. आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळणार नाही याची जाणीव देखील eknath shinde यांना होती, परंतु राज्यामध्ये मुख्यमंत्रीपद हे सर्वात मोठं पद असतं आणि एकदा मुख्यमंत्री पदाची खुर्ची मिळाल्यानंतर ती खुर्ची राजकीय नेत्याला सोडत नाही किंवा तीच खुर्ची आपल्याला मिळावी अशी अपेक्षा असते. परंतु eknath shinde यांना वस्तुस्थिती माहीत होती, परंतु तरी सुद्धा एक आशावाद म्हणजेच त्यांना मुख्यमंत्री होण्याची एक संधी आपल्याला मिळू शकते अशी त्यांची अपेक्षा होती. परंतु भारतीय जनता पक्षाची रणनीती असेल आणि एकंदरीत 2029च्या विधानसभा निवडणूक असोत अथवा येणाऱ्या सर्वच निवडणूक असो, या डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पक्षाने विधानसभा निवडणुका लढल्या होत्या आणि विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळवलेलं होतं आणि त्या यशाचे एक प्रकारे श्रेय devendra fadnavis यांना भारतीय जनता पक्षाने दिलेलं होतं. त्यामुळे अर्थातच मुख्यमंत्री पदावरती eknath shinde यांच्याऐवजी devendra fadnavis यांचा दावा मजबूत होता. eknath shinde यांची दुसरी नाराजगी म्हणजे मंत्रिमंडळ विस्तारामध्ये प्रभावशाली खाती मिळतील किंवा प्रभावशाली मंत्रिपदे आपल्या पक्षाच्या वाट्याला येतील अशी अपेक्षा होती. गृह मंत्रालय आपल्याला मिळावं अशी मागणी eknath shinde यांची होती किंवा इतर काही प्रभावी खाती आपल्याला मिळावीत, आपल्या पक्षाला मिळावीत, आपल्या सहकाऱ्यांना मिळावीत यासाठी eknath shinde यांनी प्रयत्न केले. काही प्रमाणात त्यांना यशही आलं, कारण नगर विकास सारखं महत्वाचं खातं असेल, गृहनिर्माण सारखं खातं असेल, हे eknath shinde यांनी स्वतःकडे ठेवलेलं आहे. परंतु मंत्रिमंडळ विस्तारामध्ये वजन मात्र भारतीय जनता पक्षाचं राहिलं. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा चांगली खाती मिळाली. eknath shinde यांची नाराजगी वाढण्याचं आणखी एक कारण म्हणजे पालकमंत्री पदाचं वाटप. अर्थातच पालकमंत्री पदाच्या वाटपामध्ये devendra fadnavis यांनी आपला अधिकार दाखवत प्रमुख जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद आपल्या पक्षाच्या वाट्याला घेतलं आणि विशेष करून नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे गिरीश महाजन यांना मिळालं. गिरीश महाजन devendra fadnavis यांचे निकटचे सहकारी म्हणून ओळखले जातात. अडचणीच्या काळात devendra fadnavis गिरीश महाजन यांच्यावरती जी जबाबदारी सोपवतील ती जबाबदारी योग्यरित्या पार पाडतात किंवा अडचणीतून मार्ग काढण्यासाठी गिरीश महाजन यांना ओळखलं जातं. म्हणूनच त्यांना संकटमोचक अशी उपाधी खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मिळालेली आहे. त्याच गिरीश महाजनांना devendra fadnavis यांनी नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं, परंतु नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद शिवसेनेला मिळेल अशी अपेक्षा eknath shinde यांची होती. eknath shinde यांच्या शिवसेनेचे मंत्री दादा भुसे यांना नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पाहिजे होतं. त्याचबरोबर रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद, रायगड जिल्ह्यामध्ये eknath shinde यांच्या शिवसेनेचे 3 आमदार निवडून आलेले आहेत आणि त्यापैकी भरत गोगावले हे सध्या कॅबिनेट मंत्री आहेत आणि भरत गोगावले यांनी खरं तर रायगड जिल्ह्यावरती, रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरती दावा केलेला होता, परंतु रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे सुनील तटकरे यांच्यामुळं आदिती तटकरे यांच्याकडे गेलं, म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे गेलं आणि त्यावरती खरं तर eknath shinde यांच्या शिवसेनेकडून आक्षेप घेण्यात आला. रायगडचं पालकमंत्रीपद असेल अथवा नाशिकचं पालकमंत्रीपद असेल, या दोन्ही पालकमंत्रीपदावरून shivsena विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांच्यामध्ये संघर्ष दिसून आला. devendra fadnavis परदेश दौऱ्यावरती असताना आपला निर्णय devendra fadnavis यांना स्थगित करावा लागला. म्हणजेच नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्री पदासंदर्भात आणि रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासंदर्भात devendra fadnavis यांनी घेतलेला निर्णय हा त्यांना स्थगित करावा लागला. eknath shinde यांनी आपल्या प्रभावाचा वापर करून दिल्लीतून सूत्रे हलवली आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाच्या एकंदरीत हस्तक्षेपामुळे म्हणा हा निर्णय खरं तर बदलण्यात आला, अशा पद्धतीची चर्चा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात होताना दिसते. म्हणजे एक प्रकारे पालकमंत्रीपद असो अथवा मंत्रीपदे असोत, यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चांगला वाटा मिळालेला आहे. आणि एकंदरीत devendra fadnavis आणि ajit pawar या दोन नेत्यांमध्ये चांगल्या पद्धतीचा समन्वय किंवा चांगल्या पद्धतीचं टोनिंग दिसून येतंय. संघर्ष दिसतोय तो shivsena विरुद्ध भाजप, shivsena विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असा. त्यामुळे कुठंतरी आणि एकंदरीत मुख्यमंत्री असताना राज्याचे सर्व अधिकार हे eknath shinde यांच्याकडे होते आणि एकंदरीत मुख्यमंत्री म्हणून जे सर्वाधिकार eknath shinde यांच्याकडे असल्यामुळं सत्ता राबवण्याचं एक कसब किंवा एक सवय मुख्यमंत्री म्हणून eknath shinde यांना लागलेली होती, परंतु ते अधिकार किंवा ते पद सध्या devendra fadnavis यांच्याकडे आहे. त्यामुळे तो ग्लॅमर किंवा ते अधिकार आता devendra fadnavis यांच्याकडे आहेत. त्यामुळे कुठंतरी एक devendra fadnavis यांच्याकडे मुख्यमंत्री पद गेल्यामुळं अर्थातच सत्तेच्या केंद्रस्थानी सध्या भाजप आहे आणि सत्ता कशी राबवायची किंवा सत्तेच्या माध्यमातून आपल्या पक्षाचा, आपल्या पक्षातील पदाधिकाऱ्यांचा, नेत्यांचा फायदा कसा करायचा हे devendra fadnavis यांना चांगलंच माहीत आहे. devendra fadnavis हे प्रशासनावरती पकड असणारे मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातात आणि आपल्या निर्णय क्षमतेसाठी devendra fadnavis ओळखले जातात, कारण 5 वर्ष त्यांनी मुख्यमंत्री म्हणून प्रभावी कामगिरी केलेली आहे. आणि एकंदरीत eknath shinde यांच्या सरकारमध्ये ते 2.5 वर्ष उपमुख्यमंत्री देखील राहिलेले आहेत. आणि एकंदरीत जरी मुख्यमंत्री eknath shinde असले तरी सुद्धा त्या सरकारमध्ये devendra fadnavis यांची भूमिका देखील महत्त्वपूर्ण होती. त्यामुळं devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यामुळे अर्थातच devendra fadnavis यांचं राजकीय व्यक्तिमत्व असेल, त्यांची निर्णय प्रक्रिया असेल, त्यांचं प्रशासन कौशल्य असेल, यामुळं कुठेतरी eknath shinde हे झाकोळले जाताना दिसत आहेत. eknath shinde यांच्या सरकारने घेतलेले बरेच निर्णय devendra fadnavis यांनी त्या निर्णयांची पुन्हा एक प्रकारे रिव्ह्यू केल्याचं दिसतंय आणि त्यातील काही निर्णय बदलल्याचंही दिसतंय. म्हणजे एक प्रकारे मुख्यमंत्री पदाच्या माध्यमातून eknath shinde यांच्या शिवसेनेला कुठेतरी त्यांच्यावरती कंट्रोल राखण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाकडून आणि devendra fadnavis यांच्याकडून होतोय, अशा पद्धतीची चर्चा ही सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये होताना दिसते. अर्थातच eknath shinde हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी तयार नव्हते. eknath shinde जर उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार नसतील तर त्यांच्याऐवजी शिवसेनेमधून इतर कोणता तरी नेता उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेईल, इथपर्यंत चर्चा ही खरं तर शिवसेनेमध्ये झाली होती. आणि एकंदरीत उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमधील 20 आमदारांचा एक गट भारतीय जनता पक्षाबरोबर जाण्यासाठी तयार आहे, अशा पद्धतीच्या चर्चाही सध्या मीडियामध्ये होताना दिसत आहेत. म्हणजे एक प्रकारे सध्या eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली असणारी shivsena ही सत्तेमध्ये जरूर आहे, परंतु आणि एकंदरीत गृहनिर्माण असेल किंवा नगर विकास सारखी महत्वाची खाती eknath shinde यांच्याकडे आहेत, परंतु मुख्यमंत्री पदासारखं महत्वाचं पद eknath shinde यांच्याकडे नसल्यामुळं कुठेतरी महायुती सरकारमध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये shivsena ही सध्या बॅकफूटवरती दिसते, कारण मुख्यमंत्रीपद हे भाजपकडे असल्यामुळं सत्तेच्या केंद्रस्थानी हा भाजप आहे, devendra fadnavis आहेत आणि एकंदरीत सर्व निर्णय हे devendra fadnavis आणि भाजपच्या अनुकूल होताना दिसत आहेत. आणि त्याचबरोबर ajit pawar आणि devendra fadnavis या दोन नेत्यांमध्ये चांगलं टोनिंग असल्यामुळं सत्तेचा चांगला फायदा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाही होतोय. म्हणजे कुठेतरी महायुतीमध्ये shivsena विरुद्ध म्हणजेच eknath shinde यांची shivsena विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजप असा राजकीय संघर्ष दिसतोय. त्यामुळं eknath shinde हे बैठकीला devendra fadnavis यांनी बोलावलेल्या बैठकीला हजर न राहिल्यामुळं eknath shinde खरंच नाराज आहेत का, अशा पद्धतीच्या चर्चा ह्या होताना दिसत आहेत. आणि राज्यामध्ये लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि त्या निवडणुकाच्या अनुषंगानंच devendra fadnavis हे खरं तर तयारीला लागलेले आहेत. eknath shinde यांनी देखील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी सुरू केलेली आहे आणि त्याच अनुषंगानं त्यांनी आपल्या दौऱ्यांचं प्रमाण वाढवलेलं आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ते दौरे करत आहेत आणि एकंदरीत त्यांच्या शिवसेनेमध्ये सध्या इनकमिंग जोरात दिसते. म्हणजेच दुसऱ्या पक्षातून आणि विशेष करून uddhav thackeray यांच्या शिवसेनेतून नेते मंडळी किंवा माजी आमदार एक uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे पदाधिकारी हे eknath shinde यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करताना दिसत आहेत. परंतु जो आत्मविश्वास eknath shinde यांच्या चेहऱ्यावरती मुख्यमंत्री पदी असताना होता किंवा जी ऊर्जा त्यांच्याकडे मुख्यमंत्री पदी असताना होती ती ऊर्जा किंवा तो उत्साह हा सध्या कमी झालेला दिसतोय. आणि एकंदरीत eknath shinde यांच्या शिवसेनेमध्ये योग्य असा ताळमेळ सुद्धा दिसत नाही. त्यामुळे कुठेतरी 2.5 वर्ष जी shivsena eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली सतत चर्चेमध्ये होती, मुख्यमंत्री पदाच्या माध्यमातून eknath shinde हे सतत चर्चेमध्ये असायचे, लोकांमध्ये सतत ते पाहायला मिळायचे, तेच eknath shinde आज त्यांच्या दरे या गावी एकांतात त्यांच्या शेतामध्ये दिसतात. म्हणजे याचाच अर्थ eknath shinde हे खरंच नाराज आहेत. त्यामुळं या नाराजगीतून eknath shinde कोणता मोठा निर्णय घेतील का याची चर्चा सुद्धा सध्या राज्यामध्ये होताना दिसते. म्हणजे एक प्रकारे eknath shinde यांची नाराजगी ही आहे, परंतु खरंच eknath shinde या नाराजगीतून मोठा निर्णय घेतील का हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. जर eknath shinde यांनी कोणता तरी म्हणजे सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला तर त्याचा काय परिणाम होईल हे पाहणं देखील खरं तर महत्त्वाचं आहे. परंतु सहजासहजी eknath shinde महायुती सरकारमधून बाहेर पडणार नाहीत आणि एकंदरीत त्यांना जर स्वतःचा पक्ष टिकवायचा असेल, वाढवायचा असेल आणि पक्षाचं भवितव्य सुरक्षित करायचं असेल तर सत्तेमध्ये राहणं हे eknath shinde यांच्यासाठी खरं तर महत्त्वाचं आहे किंवा तीच त्यांच्यासाठी किंवा त्यांच्या पक्षासाठी ते एक टॉनिक आहे. त्यामुळं eknath shinde हे जरी कितीही नाराज असले तरी सत्तेमध्ये राहणं ही त्यांची खरं तर एक प्रकारे मजबुरी आहे. त्यामुळं eknath shinde नाराज आहेत, ते नाराज राहतील किंवा त्यांची shivsena असेल किंवा स्वतः eknath shinde यांना 5 वर्ष पुढील 5 वर्ष निर्णय प्रक्रियेमध्ये भारतीय जनता पक्षाकडून अप्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे डावललं जाऊ शकतं. त्यामुळे एक प्रकारे आणि 2029च्या विधानसभा निवडणुका भाजप स्वबळावरती लढणार आहे. त्यामुळे त्याच दृष्टीनं भारतीय जनता पक्षानं स्वतः तयारी सुरू केल्याचं दिसतंय. त्यामुळे एक प्रकारे भारतीय जनता पक्षाचं पुढचं उद्दिष्ट, राजकीय उद्दिष्ट पाहता भारतीय जनता पक्ष हा आपल्या सहकारी पक्षांबरोबर कसा वागतोय किंवा कसा वागेल याची जाणीव ही eknath shinde यांना चांगलीच आहे. कारण भारतीय जनता पक्षाबरोबर जो प्रादेशिक पक्ष सत्तेमध्ये वाटेकरी असतो किंवा जो मित्र पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर असतो तो मित्र पक्ष कमजोर होतो. हा आतापर्यंतचा भारतीय जनता पक्षाचा इतिहास आहे आणि त्या इतिहासातून eknath shinde नक्कीच काहीतरी शिकले असतील. त्यामुळं eknath shinde हे भविष्यात कोणती राजकीय भूमिका घेतात हे पाहणं देखील खरं तर उत्सुकतेचं आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.